नर्मदे हर. हे पा परिक्रमावासी, एक एक असं परिक्रमावासी एक काय काय शक्कल लढवतात. हे बघा, एक टॉवेल आहे, टॉवेलवरती ना दंडावरती ठेवला आहे. उन्हाला बघा सावली बराबर येते बघा, बराबर. शक्कल शक्कल लढवतात. हो का मैया? हय हो, किती रुंदी असेल? 2 किलोमीटर. मध्ये बेट तयार झाले. हा, इकडून पण वाहते, तिकडून पण वाहते, मध्ये मध्ये छोटे छोटे बेट. अडचणीला काही पण. हा, एक नंबर. सावकाश माऊली. नर्मदे हर. हे बघा मैया, हे बघा फुले, फूल झाड मस्त.
ब्रिज क्रॉस करायचा पुढे आहे ना?
नाही, त्याच्या पुढे जायचं. हां मैया बघा.
ब्रिजकडे गेले.
नाही.
तिथं नाही नाही, टबरे दिसत आहेत का?
ते पुढे जाणार. हां.
ते निळ निळ ते क्रॉस करून जायचं.
हे बघा बेट, मैयाचं बेट. मैया इथून पर अशी वरती गेलेली आहे, तर आम्हाला मैया क्रॉस करू शकत नाही. नाही तिकडून
नदी आहे ना, ही मिळालेली आहे.
हां, मैयाला नदी मिळाली दुसरी. नाही, नदीचे बघा मला हे.
असती तर तो ब्रिज असता बांधला.
हां, ब्रिजच नसता दिला.
महाराज एवढं तरी डोकं लावा हो.
बरोबर आहे.
वाघ बसलेले आहे.
हां, दोन आहेत ना तिथे होडी आसन.
साठी घुंगरू बाबा, चार आहे चौघांसाठी.
घुंगरू बाबा आणि चौघांना चार, दोघं जण आहेत का खाली?
खाली दोघं जण आहेत.
नर्मदे हर. हे बघा, हे जे नर्मदा मैया इकडं पलीकडं, आणि ही नर्मदा मैयाला एक दुसरी नदी जॉईंट होते. तर आम्हाला त्या नदीवरून क्रॉस करण्यासाठी नर्मदा मार्ग हा एक आम्हाला छोटासा ब्रिज बनवला आहे. ही ही येते ती वरून एक मैयाला भेटायला दुसरी नदी येते. ही नदी दुसरी येते. आणि बघा, हे मैया तिकडे आहे, मैयाला ही नदी भेटते. हे हे पाणी खाली चालले, बरोबर आहे. हे बघा, हा हे इथं असा ब्रिज बनवला आहे, झुलता झुलत्या ब्रिजवरती आहे. हा इकडून वरून दुसरी नदी येते. तर आम्ही तर झुलत्या ब्रिजवर चाललो आहे. बघा बकावा गाव, तर बकावा गावातून येते.
झुलता ब्रिज. त्याच्यामध्ये बकावा याच्या हा बकावा गावातून नदी येते, तिला एक झुलता ब्रिज आहे. झुलता झुलता आहे. नर्मदे हर. ये कौन सा नदी है? हाँ, खेडक्या, खेरक्या, खेरक्या. बघा झुलता ब्रिज कसा आहे. त्या ब्रिज क्रॉस करायचा आहे. बघा हे खाली हे बघा. हा दंडवर द्या हातात, दंड आडवा घ्या. हे बघा दंड आडवा करा. हा हे बघा ही जी बकावा गावातून येते तर झुलता. हा तर मी चाललो ब्रिजवरून. हे बघा, हा हे बघा परिक्रमावासी ठाणेकर आहेत आमचे. हे आमचे आमचे आम्ही काय आम्हाला 4,500 किलोमीटर आम्ही दोघं संघाचे आहेत. <laughs> आणि एक आमचे सावंत साहेब पुढं केलेले आहेत आणि दुसरे तर आमचे अमित पाटी. हे बघा ही नर्मदाला भेटते. हे आता झुलता ब्रिज असा असा चालतंय. हे बघा ती इकडनं येते. हो का ह्या झुलत्या ब्रिजवर, ह्या झुलत्या ब्रिजवर आहे ह्या झुलता ब्रिज. आणि ही नदी खेरडा, खेरडा का काय नदी गावाचं. हो का, हो का पाणी, हो का ही नदी. त्या झुलत्या ब्रिजवरून चाललो आहे आम्ही बरोबर. हा जबर. हो का हे जे परिक्रमावासी येतात हल्ले. हे बघा हे पाणी बघा, हे खाली ती अशी वाहते स्पीडनी ती झुलत्या ब्रिजवरती. हा हे बघा, हा हा असं आहे. फुल फुल एन्जॉय. नर्मदे हर. हे बघा असं असं चाललंय. नर्मदे हर. हे नदी क्रॉस झाली. नर्मदे हर. पुढं आम्हाला छोटासा एक आश्रम दिसतोय बारीक बाबांचा. हा बघा ही अशी नदी, नदी <clears throat> मैयाला मिळते. तर आम्ही वरचा. हां हे नर्मदा पायी मार्ग असा आहे. नर्मदा पायी मार्ग आल्याच्या नंतर एक झुलता ब्रिज आहे, झुलता. हो खेरडा, काय नदीचं नाव? खेरडा, कुडिया, कुकरिया, कुकरिया ते काय तरी बोलले कुकरिया.
नर्मदा परिक्रमा मार्ग. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मैया किनारी सोडून आम्ही एक मैयापासून बकाव बकाव मार्गे आलो. बकाव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, ह्या बकाव है, बकाव, बकाव के यहाँ पे मैया के बाजू में से बकाव आया है अभी. ये सब इधर है ना, पूरा शिवलिंग का फैक्ट्री बकाव, इसमें है ना पूरा शिवलिंग मिलेगा आपको. इधर भी देखो तो स्नेहा नर्मदा शिवलिंग, ये पूरा शिवलिंग, ये पूरा नर्मदा शिवलिंग. यहाँ पे है ना पूरा शिवलिंग का है ना ये मिलेगा, पूरा शिवलिंग का फैक्ट्री है. ये देखो, ये पूरा शिवलिंग है. बघा, शिवलिंग, माही नर्मदेश्वर शिवलिंग. हे एक फॅक्टरी आहे शिवलिंगची. बघा. इथे पण शिवलिंगचे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, शिवलिंगचे, स्नेहा शिवलिंग. हे बकावला पूर्ण शिवलिंगचे फॅक्टरी आहे. हे पूर्ण शिवलिंग, शिवलिंग आहे बकाव. हे पा, हे शिवलिंग आहे पूर्ण, पूरा शिवलिंग, पूरा शिवलिंग, शिवलिंग है.
हरिशंकर.
अरे, पूरा शिवलिंग. इधर बकाव से मर्दाना तक पूरा शिवलिंग का फॅक्टरी, पूर्ण शिवलिंगच्या फॅक्टरी आहेत. हे बघा इथे, हे बघा, महाकाल शिवलिंग. म्हणजे ह्या याच्यात पूर्ण शिवलिंगच्या बकाव गावामध्ये पूर्ण शिवलिंग आहे. तर आम्ही बाजीराव पेशवे नाही का, हां, समाधीपासून आम्ही एक कोणती नदी होती होती आपण क्रॉस केली ती? संकेरी का कोणती ती, ती क्रॉस करून आम्ही बकाव गावात एंट्री केली, तर पूर्ण शिवलिंगच्या फॅक्टऱ्या दिसल्या आम्हाला. आणि इथं पूर्ण शिवलिंगच्या फॅक्टरी आहेत, पूर्ण शिवलिंग. बघा, इथे एक असं शिवलिंग आहे. ते ह्या दगडापासून बनवलं आहे बघा हे शिवलिंग.
पूर्ण शिवलिंग हे बकाव आणि मर्दाना पर्यंत ना. हे बघा, नर्मदे नर्मदे. हे बघा, पूर्ण शिवलिंग दिसले. या तुम्हाला याचा एक व्हिडिओ बनवतो या शिवलिंगचा पूर्ण जेवढे मकावामध्ये शिवांश गिरनार मा नर्मदेश्वर शिवलिंग. हे बघा, तुम्हाला एक फोटो एक शिवलिंगचा याच्यामध्ये. नर्मदे हार. हो. हे पूर्ण शिवलिंग शिवलिंग बघा इथे. नर्मदे हार. हे शिवलिंगच्या फॅक्टरी आहे पूर्ण. यहाँ पे फॅक्टरी आहे. हे गिरी शिवांश गिरिराज या पूर्ण फॅक्टरी आहे मकावा गावात. आम्ही पुढे चाललो आहे. तर मकावा गावात आहे ना, एंट्रीपासून एक्झिट बघा, एक्झिटपर्यंतच आहे पूर्ण शिवलिंग एक्झिटपर्यंत. आणि मोठमोठ्या फॅक्टरी आहेत, असं नाही. हे बघा, हे पूर्ण मोठमोठ्या आहेत. हे पहा पूर्ण. तुम्हाला आपल्याला कुणाला शिवलिंग घ्यायचं असेल तर एक मकाव MPमध्ये येतं ते. MPत मकाव हे MPमध्ये येतं, तर आपण तिथे घेऊ शकतो शिवलिंग, मकावला येऊ शकतो. नर्मदेश्वर. तर आम्ही का श्री ओम नमो भगवते वासुदेव नमो श्री मातृत्व नम नर्मदे हर. तर परिक्रमावासी केले थोडासा हे इथे मकाव गावामध्ये नर्मदे. हे पहा, आमचे ठाणेकर बसलेत. हे आमचे सावंत साहेब आले. आम्ही तर आता बाहेरच बसणार आहे. नर्मदे बाहेरच बसूया. नर्मदे.
आता बसतो आतमध्ये.
ठीक आहे.
बॅग सोडली ना?
ओके. बघा, मकाव गावामध्ये जय श्री राम मंदिर रेवा गुजर समाज का बकावा 19/4/17 दिनांक, म्हणजे 19/4/17 साली बांधलेलं मंदिर, मकावा मंदिर. त्या गावामध्ये या चौकातून आल्यानंतर असं हे मंदिर.
पण नर्मदे हर. बकाव गाव पास करून पुढं आल्यानंतर आहे ना, एक सरळ चौकातून राम मंदिर लागेल. राम मंदिराच्या आहे ना सरळ रस्त्याने एक सरळ रोड आहे. हा नर्मदा परिक्रमा मार्ग मैया किनारी. हे सर्व शेतातून आहे, शेती आहे, शेतांच्या बाजूने आहे सर्व रोड, शेती. हे तुम्हाला मैया दिसते, हे मैया किनारी. हे बघा समोर मैया आहे. हा शेती, शेतांच्या बाजूनी पूर्ण असा रोड आहे. आणि बकावगाव राम मंदिर लागेल. राम मंदिर पास केल्याच्या नंतर थोडं पुढं आलं आहे का एक थोडा चौक लागत, त्या चौकातून सरळ यायचं. सरळ आल्यानंतर शेती शेती आहे पूर्ण, केळीच्या बागा आहेत. नाही अशी तुम्हाला शेती लागेल पूर्ण. हा रस्ता आहे, या रोडने सरळ आहे नर्मदे. हर.